सध्याच्या काळात स्माईल कधी नव्हे ते इतकं महत्वाचं झालेलं आहे. आणि माझ्या तरी असं लक्षात आलंय वैयक्तिक अनुभवावरून की आपल्या पिढीला जेवढे प्रॉब्लेम्स नव्हते तेवढे या पिढीमध्ये येत आहेत. बऱ्याच जणांना ब्रेसेसची गरज लागते, दातांच्या काही ना काही ट्रीटमेंट्स लागत आहेत.
ॲब्सोल्युटली.
तर असं का होत असावं? या पिढीमध्ये दातांच्या समस्या खरंच वाढल्यात का? त्याचं कारण काय असावं?
तुम्ही म्हटल्याप्रमाणे ॲक्च्युली ह्या पिढीमध्ये दातांच्या समस्या वाढल्या, त्याचं मेन कारण म्हणजे आपल्या फूड हॅबिट्समध्ये चेंज होणं. म्हणजे तुम्ही बघितलं असेल, आपले पूर्वज, त्यांचे चेहरे मोठे होते, फेस मोठे होते, कारण आपण जे फूड पदार्थ खायचो ते फूड कोर्स होते. कोर्स होते म्हणजे कडक अन्नधान्य खायचो आपण त्या ठिकाणी. पण जसं जसं जनरेशन चेंज होत झालं, आपल्या फूडच्या हॅबिटमध्ये चेंज झालं, आपण जास्त शिजवलेले पदार्थ खातो, दातांना आपण जास्त व्यायाम देत नाही आणि त्याच्यामुळे दातांना व्यायाम दिसलाच नाही, मसलला व्यायाम भेटत नाही आणि मसलला व्यायाम नाही भेटल्यामुळे आपल्या जबड्याची जी रुंदी असते ती हळूहळू कमी होत चाललेली आणि त्याच्यामुळे हे इयर्स ऑन इयर्स होत, असं नाही की हे 10 वर्ष झालेलं आहे, हा इव्होल्युशनरी चेंज असेल, तो वर्षानुवर्ष होत चाललेला आहे. पण त्याच्यामुळे काय होतं की अक्कलदाढ अडकायचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, लोकांचे जबडे छोटे झाल्यामुळे दातांना यायला जागा कमी झालेत आणि त्यामुळे तुम्ही ह्या वयात बघतायत की तुम्ही खूप लोकांना दात वेडेवाकडे होतात आणि Treatment लागते. सेकंड गोष्ट आहे की आपल्या खाण्याच्या पद्धतीत प्रमाण बदल झाल्यामुळे मला सांगायचं की तुम्हाला की आपल्या जीवनामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण वाढलेलं आहे फूडमध्ये. ते ज्या फूडमध्ये आपण जे म्हणतो की आपण food which contain lot of carbohydrate म्हणजे
गहू, मैदा किंवा जंक फूड, राईट, बेकरी प्रॉडक्ट्स.
जंक फूड म्हणा, मैदा म्हणा, गहू म्हणा, की बेकरी प्रॉडक्ट्समुळे काय झालेलं आहे की दातांचं किडण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि दातांचं किडण्याचं प्रमाण वाढल्यामुळे येणारे परमनंट टीथ असतात, जेव्हा दुधात दात किडतात तेव्हा परमनंट टीथला प्रॉपर यायला एक जागा मिळत नाही आणि त्याच्यामुळे दात ते वेडेवाकडे असतात.
हा, बरोबर.
दोन मेजर रिझन आहेत, अजून भरपूर रिझन आहेत, पण ह्या दोन रिझनमुळे मेनली जो हा समाजात बदल झालेला आहे त्याच्यामुळे बेसिकली लोकांच्या दातांवर परिणाम झालेला आहे.
पण महत्वाची ही दोन कारण. येस. आणि शिवाय दुसरं कारण मला असं वाटतं की लोकांना आजकाल दिसण्याविषयी पण जास्त जागरूकता आहे.
येस, ॲब्सोल्युटली.
पूर्वी दात पुढे असले किंवा वेडेवाकडे असले तरी फारसा फरक पडायचा नाही.
नाही फरक पडायचा.
आता मात्र मला असं वाटतं पर्सनॅलिटीमध्ये खूप फरक पडतो आणि म्हणून मग मुलांच्या बाबतीत अवेअरनेस वाढलेला आहे.
येस,
तर खरंच कॉन्फिडन्समध्ये, पर्सनॅलिटीमध्ये स्माइलनी किती पर्सेंट फरक पडतो असं तुम्हाला वाटतं?
म्हणजे तुमचा प्रश्न खूपच चांगला आहे. ॲक्च्युली दात पुढे असणं, वेड्यावाकडं असणं हा Treatment चा रिझन नाही. Treatment चा रिझन काय, तुम्ही एक्सप्रेसिव्ह स्माइल करताय का, तुम्ही स्माइल करताना कॉन्फिडंट फील होतायत का? म्हणजे आधी तुम्ही म्हटल्याप्रमाणे बरोबर होतं की लोकांचे दात वेड्यावाकडे एवढे बॉदर करायचे नाही, पण आता एक जरी दात थोडा वेडावाकडा असेल तर लोकांना कॉन्शियस फील होतं, लोकांना वाटतं यार मी स्माइल कसं करू, मी जगाला दाखवू कसं मी की मी चांगला कॉन्फिडंट पर्सन आहे म्हणून. सो त्या कारणास्तव म्हणा की लोकांच्या कुठेतरी कॉन्फिडन्समध्ये एक फरक पडलेला आहे त्याच्यामुळे, आणि लोकांना सुंदर दिसायचं प्रमाण आपल्याला वाढलेलं आहे. डेफिनेटली दात छान असेल, सुंदर असेल तर तुम्हाला कॉन्फिडंट फील होईलच, पण because we are started, आपण थोडंफार कॉन्शियस जास्त फील होत चाललं, त्याच्यामुळे लोकांचं ब्रेसेस लावायचं किंवा टीथ अलाईन करून स्माईल सुंदर करायचं प्रमाण हे वाढलेलं आहे डेफिनेटली.
आणि मला वाटतं त्याचा आरोग्यामध्ये सुद्धा महत्वाचा रोल आहे. म्हणजे नुसतं दिसण्यासाठीच नाही, बरेचदा लोकांना असं वाटतं की ब्रेसेस लावायच्या त्या फक्त दिसण्यासाठीच आहेत, पण तसं नाही.
येस, 100%. नाही,
दातांचे अलाइनमेंट, दातांचं किंवा ओरल हायजीन म्हणा किंवा डायजेस्टिव्ह सिस्टीम मध्ये सुद्धा महत्वाचा रोल प्ले करते.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
तर ते कसं हे आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूया.
म्हणजे मला तुम्हाला सांगायचंय की येस, एक मेजर कारण असतं लोकांचं दाता Treatment करायची, अलाइनमेंट करायचं, की दात माझे वेडेवाकडे, doctor मला दात सरळ करायचे. पण भरपूर असे लोक असतात की ज्यांना लुक हा इम्पॉर्टंट नसतो, पण त्यांच्या जस्ट तुम्ही इमॅजिन करा की कोणाच्या दात वेडेवाकडे, तर कुठे ना कुठेतरी आपल्याला ब्रशिंग प्रॉपर करता येत नाही आणि because brushing proper होत नाही तर हिरड्या सुजतात. हिरड्या सुजल्या की दात वीक होतात. ते जर दात स्ट्रेट असतील, वेल अलाईन असतील, तर त्या ठिकाणी ब्रश करणं सोपं जातं. दातांची हेल्थ आणि लाईफ त्या ठिकाणी वाढते. हा झाला एक point number 1. Point number 2, काही लोकांचे बाईट डीप असतात किंवा बाईट प्रॉपर, त्याला प्रॉपर चावता येत नाही. कधी तो एका साईडने जास्त चावतो, दुसऱ्या साईडवर कमी चावतो. त्या ठिकाणी त्याच्यामुळे तुमच्या जॉईंटवर परिणाम होतो. म्हणजे कोणाच्या जॉईंटमध्ये आवाज करणे किंवा जॉईंटमध्ये पेन होणे, ह्याचं मेन कारण काही बाईट प्रॉपर नसणं. सो बाईटचा इश्यू असेल किंवा दात वेडेवाकडे असेल, त्याच्यामुळे हिरड्यांचा इश्यू असेल, त्याच्यामुळे दात वीक होण्याचं कारण असतं. So that also is reason for alignment of teeth. आणि डेफिनेटली काही लोकांमध्ये दात वेडेवाकडे असल्यामुळे किंवा पुढे असल्यामुळे किंवा जबडा छोटा असल्यामुळे स्पीचमध्ये इश्यू होतो. काही शब्द क्लिअरली उच्चारले जात नाही, पण तो उच्चारण साठी नॉर्मली आपण स्पीच थेरपिस्टकडे जातो. पण त्याच्या ठिकाणी स्पीच थेरपिस्टचा एक पार्ट झाला, पण त्यांनी ऑर्थोडॉन्टिस्टकडे येणं पण आवश्यक आहे, कारण कुठे ना कुठे वेडेवाकडे जात असल्यामुळे काही शब्द म्हणजे ज्याच्यामध्ये एअर लीक होतो, प म्हणा, थ म्हणा, श म्हणा, हे शब्द प्रॉपरली उच्चारले जात नाही. आणि त्या ठिकाणी ऑर्थोडॉन्टिस्ट त्याचा जबड्याचं वाढ केली, टाऊला जागा तयार केली, जिभेला जागा तयार केली, किंवा दात ओपन बाईट असेल तर ओपन बाईट बंद केला, फटा बंद केला, तर शब्दांचे उच्चार हे इम्प्रूव्ह होऊ शकतात आणि डेफिनेटली त्या पर्सनमध्ये कॉन्फिडन्स फरक पडू शकतो.
खूप छान.
सो डेफिनेटली तुम्ही स्पीच थेरपिस्टला दाखवा, पण एक रूल आउट करा की दातामध्ये इश्यू आहेत का, आणि दातामध्ये इश्यू असेल तर त्याला करेक्ट करणं हे आवश्यक आहे.
मला आता बोलताना एक इंटरेस्टिंग गोष्ट समजली, तुम्हालाही ती कळली असेल, की उच्चारण शब्दांचं हे सुद्धा आपल्या कॉन्फिडन्समध्ये, आपल्या पर्सनॅलिटीमध्ये खूप भर घालतं. आणि संस्कृत भाषेमध्ये जी वर्णमाला आहे ना, त्याच्यामध्ये दंतव्य किंवा तालव्य असे शब्द आहेत की ज्याच्यामध्ये आपण टाळूला स्पर्श करून उच्चार करतो किंवा दातांना स्पर्श करून उच्चार करतो. तर अशा दंतव्य जे अक्षर आहेत त्यांचं उच्चारण व्यवस्थित होण्यासाठी दातांची Treatment किंवा अलाइनमेंट खूप महत्वाची आहे आणि याकडे बरेचदा आपलं लक्ष जात नाही.